कुपवाड औद्योगिक वसाहतीमधील चाकण सबस्टेशनमध्ये 20 मेगाव्होल्ट अँपिअरचे सबस्टेशनचे उद्घाटन संपन्न झाले. वीज महावितरणच्या संचालिका नीता केळकर, हिंदुस्तान एरोनॉटिक्सचे संचालक दीपक बाबा शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झाले. यावेळी कृष्णा व्हॅली चेंबर्सचे अध्यक्ष सतीश मालू, महावितरणचे अधीक्षक अभियंता SS Sawairam, कार्यकारी अभियंता आप्पासाहेब खांडेकर, भाजप शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश डंग उपस्थित होते. यावेळी केळकर यांनी उद्योजकांना आता पुरेशी वीज मिळणार आहे असे सांगितले. संस्थेचे संचालक रमेश आरवाडे यांनी सदर कामासाठी पाठपुरावा केला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष मालू यांनी प्रास्ताविक केले. कुपवाड औद्योगिक वसाहतीमध्ये विजेचा प्रश्न मार्गी लागला आहे, त्यामुळे उद्योजकांची गैरसोय दूर झाली. आभार संस्थेचे संचालक रमेश आरवाडे यांनी मानले. यावेळी संस्थेचे संचालक दीपक मर्दा, रमेश भगत, नितीश शहा, पांडुरंग रुपनर, महावितरणचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता अनंत उपरे, सहाय्यक अभियंता अश्विन कुमार बुचडे, अभियंता प्रियांका बिरनगे, उद्योजक भरणीधरन पांड्यन, टेकचंद असिवाल, आयुष सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष अमोल पाटील आदी मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हे इथे चाकण जे आमचं सबस्टेशन आहे, इकडे आता लोकांना जे उद्योजकांना खूप गरज होती आणि इथे लोड शिल्लक नव्हता, त्यामुळं इथल्या आमच्या AC आणि आमच्या इथल्या एक्झिक्युटिव्हनी सांगितलं की आपल्याला हे वाढवून घेण्याची गरज आहे. त्यामुळे आपण 10 MVचा लोड मागण्यासाठी पाठपुरावा केला आणि आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं आज इथे या उद्योजक आमचे जे कृष्णा व्हॅलीचे चेअरमन आहेत सतीश मालूजी आणि त्यांची सगळी टीम, आमचे रमेश आरवाडे, दीपक बाबा शिंदे, या सगळ्यांच्या प्रयत्नांना आज हा आपण सुरुवात होतीये आणि त्याच्यामुळं सगळ्यांना खूप उद्योजकांना आनंद झालेला आहे. अशाच पद्धतीची पुढची कामं आपण फॉलोअपची करूयात.
ही संपूर्ण पूर्तता होईल. फक्त ह्या प्रसंगी ताई आम्ही तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो की आता तुमची यंत्रणा वरपर्यंत आहे आणि आम्ही तरी थकलो त्या ह्याच्या प्लॉट ट्रान्सफरच्या भानगडीमध्ये, तर तुम्ही त्या बिरजे मॅडमच्या हातात इतकं इथल्या काही नाही आहे, पण परवा डेप्युटी CEO Shivaji Patil साहेब आले होते आणि ते मी पॉझिटिव्हली वरती बोलतो म्हटले, पण तुम्ही जर ते लक्ष घातलं आणि त्या लठ्ठेच्या ठिकाणची जर एक 20 गुंठे जागा मिळाली तर MIDCचा येणाऱ्या 10 वर्षातला प्रश्न संपेल. आणि ह्या प्रसंगी आमची एवढीच तुम्हाला विनंती आहे की तुम्ही हे मनावरती घेऊन हे करावं आणि एक फार मोठं काम तुमच्या हातनं हे होऊन जाईल हीच मी अपेक्षा व्यक्त करतो.